आणि एवढं पवित्र असलेलं श्रद्धास्थान ते आमच्या ताब्यात नाही याचा खेद आहे.
आज अ, धाराशिव शहरामध्ये भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल व सकल बौद्ध समाजाच्या वतीने मागच्या जवळपास पंधरा दिवसापासून बिहार येथील बोधगया महाविहार मुक्ती आंदोलनाचा जो लढा चालू आहे, या लढ्यास सबंध भारत आणि विश्वातून पाठिंबा देण्यात येत आहे. या लढ्यास धाराशिव शहरातून सुद्धा हा पाठिंबा देण्यासाठी या आजच्या एक दिवसीय धरणे आंदोलनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता या आंदोलनाच्या माध्यमातून सबंध देशभरातून एकच मागणी प्रामुख्य दोनच मागण्या प्रामुख्यानं आहेत. एक पहिली मागणी अशी आहे की बुद्धगया महाबोधी महाविहार एकोणीसशे एकोणपन्नास कायदा रद्द करा आणि दुसरी प्रमुख मागणी अशी आहे की बुद्धगया महाबोधी महाविहाराचे सर्व व्यवस्थापन, प्रबंधन हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. कारण या सर्व गोष्टीसाठी भारताच्या संविधानातील आर्टिकल तेराचं उल्लंघन आतापर्यंत एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्यानं करण्यात आलेलं आहे. नंबर दोन, दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की भारताच्या संविधानातील आर्टिकल पंचवीस आणि आर्टिकल सव्वीस प्रमाणे ती बौद्धांची संपत्ती आहे. ही अनेक प्रतिका आणि अनेक हजारो पुराव्याच्या माध्यमातून ते वारंवार सिद्ध झालेलं आहे. तरी सुद्धा केवळ बौद्धांचं या ठिकाणी अस्तित्व असू नये, बौद्धांची संपत्ती या ठिकाणी असू नये, हा एक द्वेषपूर्ण हेतू समोर ठेवून बिहार सरकारनं मागच्या जवळपास ऐंशी एक वर्षाखाली हा कायदा केला आणि बौद्धांची जी संपत्ती आहे, बौद्धांची जी प्रतिका आहे, बौद्धांचा जो इतिहास आहे, तो इतिहास एक हिंदू धर्मामध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये, हिंदू तत्वज्ञानामध्ये विलीन करण्याचं प्रचंड मोठं षडयंत्र मागच्या कित्येक वर्षापासून राबवलेलं आहे. तर हे षडयंत्र हाणून पाडण्यासाठी अखिल सर्व बौद्ध भिक्खू, विश्वातील बौद्ध समाज, विश्वातील बौद्ध अभ्यासक आणि भारतातील तमाम धार्मिक संस्था, सामाजिक संस्था व इतर सर्व संस्था आज या ठिकाणी भारत बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालवून तथागताचं जन्मभूमी, तथागताची ज्ञानप्राप्ती असलेली भूमी, ही भूमी मुक्त करण्यासाठी हे आंदोलन राबविण्यात येत आहे.